आजपासून साधारण 40-50 वर्षांपूर्वीचा तो काळ होता. छत्तीसगडमधलं सरगुजा जंगल इतकं घनदाट होतं की साधा सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचायचा नाही. इतकं सुंदर आणि हिरवगार जंगल तेव्हा आगीत जळत होतं. माणसाने कोल मायनिंगसाठी जंगलतोड सुरू केली आणि जवळपास 1000 एकर जंगल जाळून टाकलं. पण हे जंगल म्हणजे बऱ्याच हत्तींचं घर होतं. जे जंगल त्या हत्तींचं पालन पोषण करायचं त्याचाच बऱ्यापैकी भाग नष्ट झाला होता. त्यामुळे हत्तींना तिथेच काही खायला मिळत नव्हतं. हत्ती सगळीकडे वणवण भटकत राहायचे. असंच भटकत असताना एक दिवस 18 हत्तींचा कळप बियाच्या टीक प्लांटेशनमध्ये शिरला. पण तिथेही त्यांना काहीच मिळालं नाही. आता ते हत्ती भुकेमुळे चवताळले होते आणि मग त्यांनी जंगलाच्या आजूबाजूला आदिवासी गावं होती त्यांना टार्गेट केलं. त्या हत्तींनी शेतं उद्ध्वस्त केली, घरांची तोडफोड केली आणि काहींचे तर जीव सुद्धा घेतले. ही परिस्थिती इतकी गंभीर झाली होती की काही लोकांनी घाबरून गाव सोडलं.
Over 250 elephants have been running amok in the state, trampling over villagers and destroying crops in their wake.
हानि हुई है, फसल की हानि हुई है, मकानों का नुकसान हुआ है। इमीडिएट उसका राहत मिले इसके लिए।
परेशान हैं। गांव घर का जब सब सज्जन पूरा परेशान रहते हैं। 25, 20, 15 के झुंड इकट्ठे आते हैं हाथी।
कारण ते हत्ती आता सारखेच येऊन गाव उद्ध्वस्त करायला लागले. आता लोकांना या गंभीर परिस्थितीतून वाचवणार कोण? तर तेव्हा सुरू झालं एक मोठं ऑपरेशन, the last migration. आणि या ऑपरेशनच्या अंडर एंट्री झाली एका ग्रेट फायटर हत्तीची, ज्याचं नाव होतं अभिमन्यू. आता त्या the last migration मध्ये काय घडलं आणि या ऑपरेशनमध्ये अभिमन्यू कसा भिडला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. त्या हत्तींची दहशत आजूबाजूच्या सगळ्या गावात पसरली होती. मागच्या 100 वर्षांपासून गावात हत्ती कधीच असे शिरले नव्हते. पण आता जवळपास प्रत्येकच रात्री हत्ती गावं उद्ध्वस्त करायला लागले होते. लोकांना प्रत्येक रात्री भीती वाटत राहायची, कधी हत्ती येईल आणि सगळं उद्ध्वस्त करेल, काहीच सांगता येत नव्हतं. या भीतीमुळे तर गावं रिकामी व्हायला लागली होती. आणि अशातच अभिमन्यूची एंट्री झाली. कर्नाटकातून 2500 किलोमीटरचा प्रवास करून सरगुजाला आणलं गेलं. अभिमन्यू खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हुकमी एक्का होता. तो जंगली हत्ती आणि वाघांना बेधडक भिडायचा. 1977 मध्ये हिमालय जंगलातून त्याला पकडलं होतं. तेव्हापासून त्याने 100 पेक्षा जास्त हत्ती पकडण्याच्या ऑपरेशन्समध्ये सहभाग घेतला होता. आणि मग याच अभिमन्यूला ऑपरेशनसाठी बोलावलं गेलं. पण इतर मिशनपेक्षा हे मिशन सोपं नव्हतं, कारण या मिशनमध्ये 18 जंगली हत्तींना पकडणं काही साधं सुधं काम नव्हतं.
फॉरेस्ट डिपार्टमेंटने 32 जणांची टीम बनवली, पण या टीममध्ये एकटा Abhimanyu नव्हता, तर त्याच्यासोबत आणखी कुमकी हत्ती होते, गजेंद्र आणि विक्रम. आता हे कुमकी हत्ती म्हणजे असे हत्ती जे जंगली हत्तींना पकडायला आणि त्यांना कंट्रोलमध्ये आणायला मदत करतात. त्यासाठी या हत्तींना विशेष ट्रेनिंग दिलं जातं आणि Abhimanyu या कामात ग्रेट होता. पण यावेळेस ऑपरेशनमध्ये 18 जंगली हत्ती होते आणि एक हत्ती इतक्या जंगली हत्तींना थांबवू शकेल का? कारण जंगली हत्ती कधी कंट्रोलच्या बाहेर जाऊ शकतात. असं म्हणतात की हत्तींच्या हल्ल्यामुळे तेव्हा 45 लोकांचा जीव गेला होता. ते 18 हत्ती लोकांनी मेहनतीने पिकवलेलं धान्य खायचेच नाही तर उद्ध्वस्त करायचे. पण खरं बघायला गेलं तर हा हत्तींचा कळप गावात शिरलाच नसता जर मायनिंग फॅक्टरीसाठी माणसाने त्यांचं घर उद्ध्वस्त केलं नसतं. ते 18 हत्ती खरं तर जगण्यासाठीच लढत होते, पण या लढाईत दोन्ही बाजूंना नुकसान वाढत गेलं. गावकरी आपल्या मुलांना घेऊन जंगलात लपायचे आणि धान्य झाडांच्या फांद्यांवर लपवायचे. बरेचदा असंही व्हायचं की लोक संध्याकाळी गावं रिकामी करायची आणि पुन्हा सकाळी गावात परत यायचे. आता ऑपरेशनला सुरुवात झाली. कर्नाटकातून 32 जणांची टीम बोलावली गेली. पहाटेच्या थंडीत आणि अंधारात ही टीम सज्ज होती. काही लोक जंगलात पसरली. 2 जणांनी हार्टगन लोड केल्या, ज्यात एक इमोबिलायझिंग नावाचं ड्रग होतं, जे एका प्रकारचं अनेस्थेशियाच आहे. पण या टीमच्या मनात कोणतीच भीती नव्हती, कारण त्यांना माहित होतं की या जंगली हत्तींना कोणी थांबवू शकत असेल तर तो फक्त अभिमन्यूच. पहिले 2 दिवस खूप कठीण गेले. जंगली हत्तींचा कळप जंगलात गायब झाला, पण तिसऱ्या दिवशी संधी मिळाली. त्यांना जंगलात त्या कळपातला एक टस्कर हत्ती दिसला. टस्कर हत्ती म्हणजे मोठे सुळे असलेला नर हत्ती. तर या टस्करने 3 महिन्यात 8 माणसांचे जीव घेतले होते. Abhimanyu आपल्या कुमकी साथीदारांसोबत त्याच्या दिशेने निघाला, पण जंगलाचा एरिया इतका घनदाट होता की डार्ट गनने बरोबर निशाणा लावणं कठीण झालं होतं. पण अभिमन्यूने आपल्या टीमला कव्हर केलं. तेवढ्यात एकाने डार्ट गनने परफेक्ट शॉट मारला. डार्ट त्या टस्करच्या शरीरात घुसलं, पण त्या अनेस्थेशियाला काम करायला 10 मिनिटं तरी लागतात आणि तोवर टस्कर जंगलात पळाला होता. आता Abhimanyu त्या टस्करला शोधायला त्याच्या मागे गेला आणि त्याच्या मागून बाकी टीम. अभिमन्यूने टस्करला शोधून काढलं, पण जेव्हा तो टस्कर सापडला तेव्हा तो बेशुद्ध पडला होता. टीमने दोर बांधले, पाणी टाकलं आणि अँटीडोट इंजेक्शन दिलं. जेव्हा तो टस्कर उठला तेव्हा अभिमन्यूने त्याला कॅम्पकडे न्यायला सुरुवात केली. पण ही फक्त सुरुवात होती. टीमला अजून 17 हत्ती पकडायचे होते आणि हेच मोठं चॅलेंज होतं. Abhimanyu आपल्या साथीदारांसह दररोज जंगलात बाकी हत्तींना शोधायचा. टीमने एकदा एका मादी हत्तीला डार्ट केलं गेलं, पण ती घाबरून पळाली, पाण्यात गेली. तिचं डोकं पाण्यात होतं आणि तिचं 4 टन वजन तिच्या फुफ्फुसांवर पडलं होतं. जर त्यावेळी तिला बाहेर काढलं नसतं तर कदाचित तिचा गुदमरूनच मृत्यू झाला असता. अभिमन्यूने सोंडेने तिचं डोकं वर उचललं आणि तिला बाहेर काढायला मदत केली. अभिमन्यूने तिला बाहेर काढलं आणि अशा प्रकारे 2 हत्ती पकडले गेले. आता उरले होते 16 हत्ती. मग एक रात्री जेव्हा टीम कॅम्पमध्ये झोपली होती तेव्हा जंगलातून अचानक आवाज आला.
बाकीच्या जंगली टस्कर्सनी आपल्या पकडलेल्या साथीदारांना शोधण्यासाठी कॅम्पवर हल्ला केला. एक छोटं पिल्लू आपल्या मित्राला सोडवण्याचा प्रयत्न करत होतं. अभिमन्यूने टीमला लीड केलं आणि कुरुबा लोकांनी जीव धोक्यात घालून त्या पिल्लाला मोकळं केलं. त्याच्या आईला, जी त्याच्यासोबत होती, तिलाही पकडलं गेलं. मग पुढच्या 2 आठवड्यात अभिमन्यूच्या अंडर 18 हत्ती पकडले गेले आणि हे ऑपरेशन पूर्ण झालं. हे ऑपरेशन माईक पांडे यांच्या Last Migration Wild Elephant Capture in Sarguja या डॉक्युमेंटरीत दाखवलं गेलं. 1994 मध्ये तर त्या फिल्मने ग्रीन ऑस्कर जिंकला होता. या डॉक्युमेंटरीत 42 दिवस चाललेलं हे ऑपरेशन कव्हर केलं गेलं, जे युट्यूबवर अवेलेबल आहे. तर ऑपरेशन पूर्ण झालं. त्यानंतर पकडलेल्या त्या हत्तींना बरेली ट्रेनिंग कॅम्पला नेलं गेलं. 20 किलोमीटरच्या प्रवासात अभिमन्यूने प्रत्येक हत्तीला सांभाळलं होतं. तिथे त्यांना नवीन घर मिळालं. पारंपरिक उत्सवात त्यांचं स्वागत झालं. बरेलीत या हत्तींचं ट्रेनिंग सुरू झालं. ते अभिमन्यू सोबत छान राहायला लागले. हे हत्ती आता फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये काम करतील, नॅशनल पार्क्समध्ये सफारीसाठी वापरले जातील. तो टस्कर ज्याने कधी 8 माणसांचा जीव घेतला होता, तो आता अभिमन्यू सोबत राहायला शिकला. तर 42 दिवस चाललेलं the last migration operation हे फक्त अभिमन्यूमुळेच नाही, तर त्याचे साथीदार आणि त्याच्या टीममुळे शक्य झालं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.